रामकृष्ण हरी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती जाधव तुमच्या सर्वांचं विनंतीज किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते अस्सल गावरान पद्धतीने हिरवी मिरचीचा ठेचा. बऱ्यापैकी ठेचा सगळ्यांनाच आवडतो, हो की नाही? तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. पहिलं तर आपण हिरवी मिरचीचे देठं काढून घेतले, छान मिरची धुवून घ्यायची. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर आपण हिरवी मिरची छान भाजून घ्यायची. डाग पडेपर्यंत आपल्याला हिरवी मिरचीला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये शेंगदाणे टाकले, ते हलकेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. हलकेसे भाजले गेले की दोन्ही एकत्र करून आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे हिरवी मिरचीसुद्धा आणि शेंगदाणेसुद्धा. पहा, आता मी दोन्ही एकत्र करून भाजते. शेंगदाणे छान भाजले गेले की यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. म्हणजे 7-8 पाकळ्या आहेत या लसणाच्या, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता, अजून चव वाढेल. आता याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये तेल टाकून घेते. पुन्हा याला छान परतून घ्यायचं आहे. हळूहळू हिरवी मिरचीचा, शेंगदाण्याचा आणि लसणाचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. त्यावेळी आपण याला वाफ देणार आहोत, म्हणजे पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि वाफेवरती आपण हे थोडंसं शिजवून घेणार आहोत. अगदी किंचितसं पाणी टाकून मी वाफ द्यायला ठेवलं आहे. पहा, वाफ यासाठी द्यायची कारण आपली हिरवी मिरची आतून शिजली जाईल, मिरचटपणा कमी होईल, शेंगदाणे मऊ होतील ज्यावेळी आपण ठेचू त्यावेळी, आणि लसूणसुद्धा हलका होईल, यासाठी आपण वाफ द्यायची. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकतोय. पुन्हा याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे 2 ते 3 वेळा आपल्याला वाफ द्यायची आहे. पाण्याचा शिंतोडा अगदी थोडासा मारायचा आणि वाफ द्यायला ठेवायचं. आता छान याला परतून घेतलं आपण. पुन्हा एकदा मी याला वाफ द्यायला ठेवते. पहा, आता आपलं झालंय रेडी. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि तांब्याने याला छान ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ठेचा हळूहळू तयार होतोय. पहा, ठेचा आपला तयार झालाय, एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरायचं नाही बरं का. पहा, आपला ठेचा तयार झालाय, कसा भारी दिसतोय की नाही. आता थोडंसं तांब्याला लागलं ते काढून घेऊयात आणि झालाय आपला रेडी ठेचा. तर ही प्लेट म्हणजे यातला किती खायचं आहे तेवढा खा. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. कसा झाला ठेचा नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करायला विसरू नका. Bye bye.